लोकशाहीवर झालेल्या कारवाईचा भंडाऱ्यात पत्रकारांनी केला निषेध. मराठी पत्रकार संघ आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश. भंडारा लोकशाही मराठी या वृत्तवाहिनीला तीस दिवसांसाठी बंद करण्यात आला आहे. हा निर्णय म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न असून याचा भंडाऱ्यात निषेध नोंदविण्यात आला. भंडारा जिल्हा मराठी पत्रकार संघ व व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं याचा निषेध नोंदवीत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. बंद केलेलं चॅनल लवकरात लवकर सुरू करावं अशी यावेळी मागणी करण्यात आली. Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ पत्रकार असून लोकांच्या समस्या पत्रकार आपल्या माध्यमातून जनतेसमोर, लोकांसमोर, सरकारसमोर मांडत असतात आणि केंद्र सरकारच्या माहिती व जनसंपर्क संचालनालयाने जे लोकशाही चॅनलला ऑफ एअर केलेला आहे, हा मीडियाच्या आणि लोकतंत्र लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. मीडियाला कुणीही गॅग करायचा प्रयत्न करेल तर ते आम्ही सगळे पत्रकार खपवून घेणार नाही. आज आम्ही फक्त निषेध नोंदविला आहे आणि आम्ही आज याच्यानंतर जर लोकशाही चॅनलला ऑन एअर लवकरात लवकर केलं नाही तर आम्ही याच्या पुढेही जाऊन आंदोलन तीव्र करू.
भारतीय अ, प- प्रसारण मंत्रालयाने लोकशाही मराठी चॅनलचं तीस दिवसाकरता जे प्रक्षेपण अ, बंद केलेलं आहे, हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. लोकशाही आणि पत्रकारितेचे ते नैतिक मूल्य आहेत आणि जी अ, आपल्याला या माध्यमातून जे अधिकार मिळालेले आहेत आणि त्याच्यावर हा गदा आहे. खऱ्या अर्थाने आम्ही सर्व पत्रकार बंधू भंडारा जिल्ह्यातील आज अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये याचा निषेध नोंदविण्याकरता आलो. आम्ही या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना या अ, संदर्भात निवेदन दिलं आणि तत्काळ याचं प्रक्षेपण सुरू करण्याची मागणी आम्ही या माध्यमातून करतो आहे आणि त्याकरता आम्ही स- आज जिल्हाधिकाऱ्यांना निषेध नोंदवून या बाबीचं जे लोकशाहीला आळा घालण्याचा आणि दबाव तंत्राचा वापर करून अ, ज्या पद्धतीने सरकार, केंद्र सरकार म, मीडियाला आणि चौथ्या आधारस्तंभाला दडपण्याचा प्रयत्न करताय, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.